मुलांनो, मी तुम्हाला एक प्रोजेक्ट दिला होता कापडाच्या पिशव्या बनवण्याचा. कोणी कोणी बनवल्या बरं? हात वर करा. वा वा, छान छान. सोहेल, तू नाही बनवल्या? हां, बनवले. वा वा, इथे छान हो का, किती सुंदर. तू बनवलीस? कोण बनवले? मम्मीनं मदत केली तुला. छान चैन पण बसवले. ही कापडाची पिशवी किती सुंदर आहे बघा. आपल्या ब्लाऊज पीसची पण हे पिशवी बनवल्या. तू बघू बरं. हे का, हिने किती सुंदर बनवले आहे का. स्वतः बनवली आहेस का तू? स्वतः बनवली? हातावर बनवली? याच्यात काय ठेवता येईल रे? शार्पनर ठेवता येईल, आपलं इरेजर ठेवता येईल. याला चेन बसवली तर सुरक्षित. किती सुंदर आहे का नाही? किती छान बघा, हिने किती छान बनवले. तू बघू बरं. वा वा, हे काय हो का, साक्षीनं पण किती सुंदर छान स्वतःच्या हाताने हातावर म्हणजे शिवून सुईनी बनवले आहे नाही का? हिची मशीनवर पण नाही, हाताने बनवले. अशा बॅगा किती सुंदर बनवता येतात तुम्हाला. बघू बरं तू प्रणिता, उठून दे बाळा, उठायचं. हां, हे बघा, हे हे डिझाईन पाऊच सारखं आहे का? म्हणजे आपल्याला पाऊच न वापरता अशी जर बॅग वापरली, याच्यात काय काय ठेवता येईल बरं तुम्हाला? हां, बरोबर. तुमचं सगळं साहित्य ह्याच्यामध्ये कंपास सुद्धा सुरक्षितपणे बसू शकतो. बरोबर. आपल्याला पाऊच वापरायची गरज पडणार नाही. घरी टाकाऊपासून टिकाऊ, घरी पडलेल्या वस्तूपासून, घरी पडलेल्या कापडापासून यांनी किती सुंदर चैन बसवले आणि किती सुंदर बॅग बनवले. बरोबर. तू बघ बरं, तू बनवलीस का हे बॅग? हे कशापासून काय आहे? हा, हे का जुनी पॅन्टीचा उपयोग किती छान केला यांनी मशीनवर. बघा, हे तर आपले किराणा माल याच्यामध्ये पूर्ण बसू शकतो. आता बघा, अशा पिशव्या एवढ्या छान बनवल्या असताना आपल्याला इतर पिशव्या घ्यायची गरज पडेल का रे? नाही. याच्यात काय काय आणता येईल? दुकानातलं सगळं सामान आणता येईल, भाजीपाला आणता येईल. भाजीपाल्यासाठी सुद्धा ही पिशवी वापरता येईल. बरं, तू बघू बरं. वा, किती सुंदर पिशव्या बनवल्यात बाळांनो तुम्ही, छान. हे बघा, आता हिची जरा दुरुस्ती करायला आले म्हणा, परंतु छान बनवण्याचा प्रयत्न केला हिनं, पण चैन पण बसवले. म्हणजे ही बॅग सुद्धा तुम्हाला एक छोटासा मोबाईल आणि तुमचे पैसे याच्यात सुरक्षित. हां, तुम्हाला बाहेर शॉपिंगला घेऊन जाण्यासाठी सुद्धा अशा बॅगा तुम्हाला बनवता येतात. म्हणजे बघा, घरगुती बॅगा बनवून आपण आपला दैनंदिन व्यवहार चालवू शकतो. मग आपण आता हा प्रोजेक्ट करण्यामागे आपला काहीतरी उद्देश होता. काय होता रे? प्लास्टिकचा वापर आपण कमी करायला पाहिजे. हे आपण बघा, हे आपल्याला माहीत झालं आता, परंतु हे सगळ्याला सांगायला आवश्यक, सगळ्यासाठी आवश्यक आहे. कारण बघा, आपल्या सहावीच्या पुस्तकामध्ये पाठ क्रमांक एकोणीस जो आहे त्या पाठामध्ये प्लास्टिक वापरासंबंधीच हा पाठ आहे. म्हणजे प्लास्टिक का वापरू नये, वापरल्यानंतर आपल्याला कोणते दुष्परिणाम दिसून येतात हे सांगणारा खूप छान पथनाट्य स्वरूपातला पाठ इथे दिलेला आहे. तुम्ही पुस्तक उघडा बरं, बघा तुम्ही पाठाचं नाव आहे मला मले बाजाराला जायचं नाही. अ बाई, अ मला बाजाराला जायचं बाई. आता बघा, तुम्ही पुस्तक जेव्हा उघडला तेव्हा पाठ क्रमांक एकोणीस दिसेल तुम्हाला. एकोणीस वर हा पाठ ज्या लेखिका आहे त्या लेखिकेचं नाव काय, प्रभा र बैकर यांनी हा पाठ आपल्याला इथं दिलेला आहे. या खूप प्रसिद्ध लेखिका आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झालेला आहे आणि यांनी प्राजक्त पाकळ्या, तिची गोष्ट हे लघुकथा संग्रह तसेच मनोगत, दवबिंदू झगमगणारे हे ललित लेख प्रसिद्ध, बाई मी विसरभोळी हे विनोदी लेखसंग्रह तसेच आनंद मेळा हा बा बालगीत संग्रह सुद्धा त्यांचा प्रसिद्ध आहे. बघा, ह्या लेखिका खूप प्रसिद्ध आहेत. त्यांनी आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांचा विचार करून ग्रामीण भागातल्या महिलांना समजून सांगण्यासाठी त्यांच्याच भाषेत एक सुंदर पथनाट्य स्वरूपातला हा पाठ आपल्याकडे दिलेला आहे. आणि हा पाठ इतका म्हणजे बोध देणार आहे, एक मेसेज देणार आहे की प्लास्टिक का टाळलं पाहिजे. बरोबर, हा पाठ देण्यामागची त्यांची मध्यवर्ती कल्पना आपण समजून घेतल्या पाहिजे. हे बघा, कोणताही दिलेला पाठ आपल्याकडे आपल्याला काहीतरी संदेश देऊन जातो. मग या लेखिकेने या पाठात कोणता संदेश दिलाय हे आपल्याला ह्या मध्यवर्ती कल्पनेतून समजून येतं. काय म्हणतात त्या की माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लास्टिकच्या विविध वस्तू बनवल्या खरं, परंतु त्याचा अतिवापर केला. बरोबर, अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसून येत आहेत. बघा, तुम्हाला पण माहित आहे, बघा गेल्या वर्षीच आपल्या इकडं एक संतोष नावाचा मुलगा होता, त्याचं लहान रेडकू पोटा त्याचं पोटामध्ये कॅरीबॅग अडकले आणि पोट फुगून मेलं. तुमच्याच गावातली घटना आहे, बरोबर. बघा, अशा वेळेस डॉक्टर सुद्धा काय करू शकत नाही. म्हणजे प्लास्टिक जर एखाद्या जनावरांच्या पोटात गेलं तर त्याचा मृत्यू होण्याची शक्यता असते. म्हणजे आपल्या अशा आणि ग्रामीण भागामध्ये जनावरांचं प्रमाण जास्त आहे, मग आपल्या लोकांनी सुद्धा प्लास्टिकचा वापर टाळावा यासाठी ग्रामीण भागातल्या लोकांच्या भाषेत हा पाठ त्यांनी पथनाट्य स्वरूपात दिलाय. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मॅडम पथनाट्य म्हणजे काय, बरोबर. आपण तुम्हाला नाटक माहित आहे, एकांकिका माहित आहे, आहे की नाही? आपण तुम्ही एकमेक आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये विविध नाटकामध्ये भाग सुद्धा घेता, परंतु पथनाट्य म्हणजे काय हे माहित पाहिजे तुम्हाला. बघा, पथ म्हणजे काय रे? पथ म्हणजे काय? पथ म्हणजे रस्ता. रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी सगळ्या लोकांना संदेश देणारा, बरोबर, संदेश देणारी एक नाटिकाचे सादरीकरण केली जाते.
सादरीकरण केलं जातं. त्या नाटिकेला पथनाट्य असं म्हणतात, बरोबर. म्हणजे या पथनाट्यामधून बघा तिथं रंगमंच लागत नाही किंवा जास्त काही असं झगमग ड्रेसिंग लागत नाही. साध्या वेशभूषामध्ये एखादी मॅसेज संदेश घेऊन लोकांना प्रबोधन करणारी नाटिका असते. आणि ही नाटिका गावामध्ये सार्वजनिक ठिकाणी कुठेही ग्रामपंचायतवर, मंदिरावर, रस्त्यावर, बसस्टँडवर, शाळेमध्ये ही नाटिका सादरीकरण करता येऊ शकते. याच्यामधून लोकांचं आरोग्य, विद्यार्थ्यांचं आरोग्य किंवा आणखी सार्वजनिक समस्या घेऊन अशी नाटिका सादरीकरण केली करता येते. आता हे पथनाट्य सादरीकरण करण्यापूर्वी आता इथं जे लेखिकेनं इथं कोणती पथनाटिका दिली हे आपण त्याचं थोडं वाचन करूया. म्हणजे हे वाचन करण्यापूर्वी तुम्हाला याच्या पा या पाठामध्ये काही नवीन शब्द आलेले दिसतील बाळांनो, ते तुम्ही इथे त्याचं टिपण करून घ्यायचंय, लिहून घ्यायचंय. तुम्ही थोडंसं मी बोलत बोलत तुम्ही लिहून घ्या. काय बघा, नाही हा शब्द असा वापरलाय आपण, नाही असं म्हणतो परंतु त्यांनी नाही असं म्हणतोय. संसाराला, तर संसाराला असं पाहिजे होतं, परंतु ते काय म्हणते, संसाराला म्हणते. म्हणजे म्हणजे म्हणजे, आव म्हणजे आव, समद्या म्हणजे सगळ्या, म्हणते म्हणजे सांगते, माझी म्हणजे माझी, आणि एवढंच म्हणजे एवढंच, आणि हाय म्हणजे आहे असं तिला म्हणायचंय. परंतु डोल्यातून म्हणते ती तिथं. आता तिथं संवादामध्ये तुम्हाला हे शब्द दिसून येणार आहे, पण त्याचा अर्थ तुम्हाला इथं माहीत असणं गरजेचं आहे म्हणून मी दिलेलं आहे, ते तुम्ही पण लिहून घ्या. डोल्यातून म्हणजे डोळ्यातून. आणखी असे काही भरपूर शब्द इथं आलेले आहेत, आपण वाचत वाचत आपण ते नंतर लिहून घेणार आहोत. आता शब्दार्थ तुम्ही लिहून घ्या आणि त्याचं पाठांतर तुम्हाला करायचंच आहे. त्यानंतर आता बघा आपण प्रत्यक्षात पाठाला जाऊया, पाठाकडे जाऊया. पाठामध्ये तुम्ही जर निरीक्षण केला, हं म्हणजे कसं एक चित्र दिसतंय बघा बरं, त्यांनी ऑब्झर्व करा बरं, म्हणजे निरीक्षण करा, चित्राचं निरीक्षण करा बरं. काय बरं चित्रामध्ये, हा बोला, डोक्याला हात लावून बसलेली आहे. आणखी बाकीचे लोक काय करतायत रे? हो का, बाजाराला जातात हे कशावरून समजत आहे?
बाजारला जात्या वेळेस तिला बोलाय. त्यांच्या हातात.
हा बघा बरोबर, त्यांच्या हातात बॅग आहे, त्यांच्या हातात पिशवी आहे, होय का नाही? पिशव्या घेऊन ते बाजाराला जातात. कारण आठवड्याच्या बाजाराला नेहमी जाणारी ही बाई आणि ती डोक्याला हात लावून बसते. बघा आपल्या पण घराच्या शेजारी जर एखादी स्त्री अशी डोक्याला लावून दुःखी अवस्थेत जर बसली तर आपण तिला काही विचारतो का पुढे येतो? विचारतो ना आपण. बघा ग्रामीण भागामध्ये, खेड्यामध्ये एखादी जरी बाई महिला दुःखी असेल तर आपण तिला न विचारता आपण येतो का बाहेर? नाही. आपण तिला विचारतो, काय झालं मावशी, तुमच्या घरी काही दुःख दुःखाची काही घटना घडली आहे का? तुम्ही अशा दुःखी अवस्थेत का बसलात? काय चिंता आहे तुम्हाला? काय काय समस्या आहे असं विचारतो ना आपण. त्याच पद्धतीनं तिचे जे शेजारी आहेत ते सगळेजण आठवड्याला आपल्या सोबत येणारी एक बाई आज बाजाराला न येता डोक्याला हात लावून दुःखी अवस्थेत का बरं बसली असावी? पण सगळेजण तिला विचारपूस करतायत. काय म्हणतायत बरं? बघा, आपण आता पथनाटिका वाचत आहोत. आता पथनाटिका वाचत असताना एक गोष्ट आपल्याला लक्षात लक्षात ठेवायची आहे. कोणती बरं? कधी आता इथं तुम्हाला मी सांगितलंय, हे बघा, पहिल्यांदा काय, बाई, बाईच्या पुढे असे दोन काय दिले, टिंब दिले. बाई म्हणते किंवा बाई म्हणाली, त्याला असं म्हणून आपल्याला हे संवाद वाचायचा. सलग जर आपण उगा बाई मले बाजाराला जायचं नाही असं जर म्हणत गेलं तर आपल्याला तो संवाद लव लवकर लक्षात येणार नाही. आपल्याला इथं काय, तिनं काय म्हणाली हे वाक्य पुढे लिहिलेलं आहे आणि कोण म्हणाल, नाटिका म्हणलं की पात्र आणि त्यांचे म्हणजे त्यांनी काय म्हणतात ते संवाद ते पुढे लिहिलेले असतात. हे पात्र आहे. पात्र म्हणजे जो कोणी त्या नाटकामध्ये व्यक्ती आहे, है की नाही, काय म्हणणं म्हणजे कोण व्यक्ती आहे त्याचं नाव म्हणजे ते पात्र. ते पात्र काय सांगते, हे बाई, बाई काय सांगते बरं, बाई काय म्हणते?